ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. आपल्या जीवनामध्ये आपण ज्या जे कर्म करतो, अगदी आध्यात्मिक क्रिया करतो, त्यासुद्धा मानवी शरीरानेच करतो. कर्मयोग, ध्यानयोग, भक्तियोग, ज्ञानयोग हे सगळे क्रियारूप आहेत. परंतु आध्यात्मिक उपासना करणे म्हणजे इंद्रियाकडे, शरीराकडे लक्ष नको अशा प्रकारे आपल्याला काहीतरी सांगितलेलं आहे. म्हणून कित्येक वेळेला आध्यात्मिक साधना करणारे लोक आपल्या शरीराकडे लक्ष देत नाहीत असं आपण बघतो. या शरीराच्या क्रियांपैकी आहार आणि निद्रा ह्या खूपच महत्त्वाच्या आहेत. माऊली म्हणतात, जो रसनेंद्रियांचा अंकिला का निद्रेसी जीवे विकला तो नाही येथ म्हणितला अधिकारिया. जो जिभेच्या अधीन आहे किंवा झोपेला जीवापासून वाहिलेला आहे तो योगाविषयी अधिकारी नाही असं माऊलींना म्हणायचं आहे. या ठिकाणी सगळेच योग आलं बरं. शरीराच्या पोषणाकरता आहाराची आवश्यकता आहे, पण शरीराकरता खाणे आहे, खाण्याकरता शरीर नाही. आपण कितीतरी अनावश्यक अन्न पोटात कोंबत असतो. त्यातल्या त्यात आवडीचं पक्वान्न असलं तर पाहायलाच नको. लग्नाच्या पंक्तीत पैजा लावून जिलब्या आणि लाडू फस्त केले जातात. जेवणाऱ्याला आग्रह करून करून वाढलं जातं. तो तृप्त होतो अशीच आपली समजूत असते. वास्तविक अनावश्यक पोट अन्नात गे अन्नात अन्न पोटात गेलं की पाहुण्याला आपण आजारीच पाडत असतो. त्याला आजारी पडण्याचं निमंत्रण देत असतो. पोट बिघडलं की आरोग्य बिघडलं असं म्हटलं जातं. ही आरोग्याची गुरुकिल्ली आहे हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. अनावश्यक अन्नसेवनाचं ढळढळीत उदाहरण आपल्याला द्यायचं झालं तर उपवासाच्या वेळी पाहायला आपल्याला मिळतं. एकादशी दुप्पट खाशी अशी म्हणच आहे. साबुदाणे, बटाटे हे परदेशातून शे दोनशे वर्षी भारत पूर्वी वर्षापूर्वी भारतामध्ये आलेले पदार्थ आपल्या उपवासात खायला कसे चालतात? साबुदाणे पचायलाही अवघड असतात, पण पोट फुटेपर्यंत कोंबायचं. दुसऱ्या बाजूला लक्षावधी लोक भुकेलेले असतात, कुपोषणाचे दररोज बळी जात असतात, तरी अन्नाची प्रचंड नासाडी चालत असते. हा सगळा अन्नब्रह्माचा विचार माऊली इथं मांडतायत. जिभेचं चोचलं पुरवण्याची, लाड करण्याची ज्याला सवय पडली आहे तो रसनेचा म्हणजे जिभेचा गुलाम झालेला आहे. त्याच्याकडून कर्म कौशल्याने होणार नाही, तो योगाचा अधिकारी नाही असं माऊलींना सांगायचं आहे. भगवान गौतम बुद्धाच्या जीवनगाथेमध्ये एक सुंदर प्रसंग आलेला आहे.
पसेनदी राजा खूप जेवत असे. एक दिवशी तो जेवल्याबरोबर जेतवन विहारात बुद्धापाशी आला. बुद्धाला नमस्कार करून तो एका बाजूला बसला. जास्ती अन्न खाल्ल्यामुळं राजाचा श्वास जोरानं चाललेला होता. ते पाहून बुद्धाने पुढील गाथा म्हटली. प्रमाण समजे जया सतत आपुल्या भोजनी, विवेक दृढ मानसी स्वहित जो बुजे या जनी. अजीर्ण जनिता तया नसती दुःखदा वेदना, चिरायु नर होई त्या त्वरित वृद्धता येईना. मूळ पाली भाषेतलं हे धर्मानंद कोसंबी यांनी केलेलं मराठीतील भाषांतर आहे. त्यावेळी पसेनजीत राजाजवळ सुदर्शन नावाचा एक तरुण मनुष्य होता. तो त्याच्या त्याचा नोकर म्हणून काम करत होता. त्याला राजा म्हणाला, सुदर्शना, तू ही गाथा पाठ कर व माझ्या भोजनाच्या वेळी म्हणत जा. याबद्दल मी तुला रोज शंभर कार्षापण देत जाईन, म्हणजे शंभर नाणी देत जाईन. सुदर्शनाने ती गाठ गाथा पाठ केली व राजाच्या आज्ञेप्रमाणे रोज भोजनाच्या वेळी तो ती गाऊ लागला. तिचा राजाच्या मनावर सुपरिणाम झाला, चांगला परिणाम झाला. त्याने जास्ती अन्न खायचं सोडून दिलं आणि त्या योगाने त्याच्या देहाची जडता नष्ट होऊन अंग हलकं झालं. तेव्हा तो उद्गारला, तो भगवान बुद्ध किती दयाळू आहे. तो मला पारमार्थिक गोष्टीचाच उपदेश करतो असं नाही, माझ्या ऐहिक हिताचीही देखील त्याला काळजी आहे. आहाराच्या पाठोपाठ येते ती निद्रा म्हणजे झोप. जो रसनेंद्रियांचा अंकिला का निद्रेसी जीव विकला, तो नाही येथ म्हणे त्याला अधिकारिया, असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत. त्याच्यामध्ये निद्रेचा जो उल्लेख आहे, निद्रेचा जो अधीन झालेला आहे तो कर्म कौशल्यानं कसं करू शकेल? अति आहाराने, अनावश्यक आहाराने सुस्ती येते, शरीराची चपळता नष्ट होते, मनाचा तरतरीतपणा नाहीसा होतो, बुद्धीला मांद्य येतं, सारखी झोप येते. ही झोप खूप घोटाळे करते. काम करताना, अभ्यास करताना, व्याख्यान ऐकताना, प्रवचन ऐकताना, कीर्तन ऐकताना नेहमी झोप येते. असे का होतं? त्याची एक गमतीदार गोष्ट सांगितली जाते. रामायणात रामाने कुंभकर्णाचा वध केला. निद्रादेवी कुंभकर्णाची आश्रित. कुंभकर्णाने निद्रादेवीला आश्रय दिला होता. कुंभकर्णाची झोप इतकी प्रसिद्ध आहे की कोणीही माणूस जरा जास्त वेळ झोपलेला आपल्याला दिसला की आजही आपण सहज म्हणतो, काय कुंभकर्णासारखा झोपलायस. आता कुंभकर्णाचा वध झाल्यावर निद्रादेवी रामप्रभूकडे आली व म्हणाली, देवा, मला आश्रय कोण देणार? आता मी कुठं राहू? रामप्रभू म्हणाले, जिथे माझे कीर्तन प्रवचन चालले असेल तिथे तू जाऊन आश्रय घे. तेव्हापासून म्हणे कीर्तन प्रवचनात श्रोत्यांना झोप येत असते. गुरुवर्य मामा दांडेकर तर विनोदाने म्हणत असत, माणसं कीर्तनाला झोपण्यासाठी येत नाहीत, पण इथे आल्यावरती झोप येते, त्याला ती तरी काय करणार? ज्याला निद्रानाशाचा विकार जडलाय त्याने कीर्तन प्रवचन व्याख्यानाला श्रोतं म्हणून जाण्याचा उपचार करून बघावा. विनोदाचा भाग सोडला तर अवेळी येणारी झोप कार्याची हानी करते हे आपल्याला अनेक वेळा पाहता येतं. साधा कुत्र्याला अवेळी झोप आली तर चोराचं फावतंच. म्हणून कार्यकुशलतेवरही झोपेचं नियंत्रण हवं. आहार निद्रेवर नियंत्रण असायला हवं. इंद्रियांचं लाड करू नयेत असे म्हटलं की काही जण एकदम दुसरं टोक गातात, तेही योग्य नाही. माऊली म्हणतात, अथवा आग्रहाची या बांधोडी क्षुधा तृष्णा कोंडी आहारा ते तोडी मारू दिया, निद्रेची या वाटा नवचे ऐसा दुडवेचे नि अवतरणे नाचे, ते शरीराची नव्हे तयाचे वा योगू कवणाचा. अथवा जो हट्टाच्या बंधनाने भूक किंवा तहान कोंडतो व भुकेला मारून आहार तोडतो, जो निद्रेच्या वाटेत जात नाही, याप्रमाणे ज्याच्या ठिकाणी हट्टाचा पूर्ण संचार होऊन जो नाचतो त्याचे शरीरच त्याच्या ताब्यात राहणार नाही. मग योग कोण करणार? उपवासाच्या नावाखाली उपवासाचे पदार्थ पाठी लावलेल्या हॉटेलात जाऊन साबुदाण्याची खिचडी, भगर वगैरे पदार्थ फूट पोट पोट फुटेपर्यंत जितकंच खाणं चुकीचं आहे तितकंच शरीराला विनाकारण त्रास देणं, उपाशी राहणं, काहीच न खाणं, निर्जळीच्या नावाखाली पाणीही न पिणं हे विपरीत आहे. उपवास याचा अर्थ भुकेलं राहणं असा आपण लावतो. वास्तविक शरीराची हेळसांड करून भगवंताची आराधना होत नाही, हे वास्तव संतांनी वारंवार सांगितलेलं आहे. संत कबीर तर म्हणतात, कबीरा कहे कै कुकरी करत भजन मे भंग, याको टुकरा डारी कै सुमिनर करो नसिंग. म्हणजे भुकेची कुत्री भजनात वारंवार भुंकून व्यत्यय करते, तिला तुकडा टाका, मग निवांतपणे नामस्मरण भजन करा. उपवास या शब्दाचा खरा अर्थ आहे भगवंताच्या संतांच्या जवळ राहणं. उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणे. उपासना हा शब्दही असाच आहे. बस जवळ बसणं, देवाच्या जवळ राहणं, सान्निध्यात राहणं म्हणजे काय? त्याच्या नामस्मरणात, हरिकीर्तनात, आत्मचर्चेत, अध्यात्मचिंतनात राहणं. यासाठी पोटात भूक तहान ठेवण्याची गरज नाही. आपल्या जठरात तयार होणाऱ्या पाचक रसावरती आपलं नियंत्रण नसतं. आपण पोटात अन्न घेतलं नाही तर पाचक रसाचे आम्ल तयार होणारच. नेहमी उपाशी राहिलो तर ॲसिडिटीचा विकार जडेल. पाणी पिणे आणि आवश्यक तेवढी झोप घेणे हे तर खूपच महत्त्वाचं आहे. परमार्थात सुद्धा हट्टाचं बंधन घातकच ठरतं, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
मामा दांडेकर यांचे एक शिष्य म्हणजे आमच्या दिंडीमध्ये येणारे भागवत काका. भागवत काका हे रेल्वेमध्ये ड्रायव्हर म्हणून नोकरीला होते. आम्ही त्यांना हरिहरी म्हणत असू, कारण ते कोणाही भेटले की हरिहरी असं म्हणत असत. त्यांनी एकदा असं ठरवलं की आपण निर्जळी उपवास करायचा आणि निर्जळी उपवास ते करायला लागले. निर्जळी उपवास करायला लागल्यानंतर त्यांना थोडासा थोडाशी ग्लानी यायला लागली. हे त्यांच्या पत्नीच्या लक्षात आलं. पत्नीने त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, तुम्ही रेल्वेचे ड्रायव्हर आहात, तुमच्यावरती तुम्ही ज्यावेळेला रेल्वे चालवता, ड्रायव्हिंग करता रेल्वेचं, त्यावेळेला शेकडो लोकांचा जीव तुमच्यावरती अवलंबून असतो, त्यामुळे हा असा निर्जळ उपवास करणं योग्य नव्हे. परंतु ते ऐकेनात. मग मामा एकदा त्यांच्या घरी आले असताना त्यां त्यांच्या पत्नीने ती गोष्ट मामांच्या कानी घातली. त्याला मामाने भागवतांना बोलून घेतलं आणि त्यांनी त्यांना सांगितलं की भागवत, आजपासून लक्षात घ्या, तुम्हाला निर्जळी उपवास करायचा असेल तर नोकरी सोडा आणि नोकरी करायची असेल तर निर्जळी उपवास सोडा. अशा प्रकारचा दुराग्रह करणं हे परमार्थामध्ये बसत नाही. तेव्हापासून त्यांनी निर्जळी उपवास सोडला. आणखीन त्यानंतर त्यांना असा त्रास झाला नाही. अशा प्रकारचा उपदेश आपल्याला संत करत असतात. म्हणून आपल्या शरीराची योग्य ती काळजी घ्यावी. जास्त आहार नको, जास्त निद्रा नको, त्याचबरोबर आवश्यक तेवढा आहारही हवा आणि आवश्यक आवश्यक तेवढी निद्राही हवी. सगळं काही प्रमाणामध्ये असायला हवं असं संतांनी सांगितलेलं आहे. त्या मार्गाने आपण चालायला हवं. धन्यवाद.